तर नमस्कार मित्रांनो, KONKANKAR DEVYA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी रेसिपीचा व्हिडिओ दाखवणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला तर मित्रांनो, या साईडला बघू शकता, ही बघा कालवं आहेत. ही आधी स्वच्छ धुवून घ्यायची. दाखव आई.
अतू
हां, वत त्याच्यात. हे बघा, ह्याच्यात धुवून घ्यायची आपलं. ही बघा, अशी धुवून घ्यायची एकदा दोनदामध्ये. त्याच्यामध्ये कच असते, म्हणजे खरपं असतात थोडी थोडी राहिलेली, ती धुवून घ्यायची एकदा दोनदा. हे बघा, अशी इथे धुवून टाकायची. तर या साईडला बघू शकता मित्रांनो, ही कालवं दोनदा धुवून घेतलेली आहेत. आणि आपल्याला ना ही बघा कुमयाची पानं आहेत, म्हणजे रानातील कुमया असं झाड आहे, त्याची पानं आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला सर्व पॅक करून घ्यायची आहेत ती मसाला वगैरे लावून, आणि ते आपल्या चुलीत टाकायचे आहेत निखाऱ्यामध्ये. त्याची रेस मोटला बोलतात त्याला, म्हणजे चारी साईडने पॅक करायचे बांधून बिंधून. दाखवतो तुम्हाला, एकदम खतरनाक लागते रेसिपी. तर मित्रांनो बघू शकता, एवढे आम्ही कालवं घेतले आहेत रेसिपीसाठी. हे बघा, चला दाखव आता. तर मित्रांनो यामध्ये बघा काय काय ॲड करायचं. पहिल्यांदा तिखट मसाला टाकायचा. हे बघा,
दीड दोन चमचा
दी दीड दोन चमचा, म्हणजे आपल्यानुसार जेवढं घ्याल तेवढं. त्याच्यानंतर हा कोणता आहे, गरम मसाला आहे.
गरम मसाला,
अजून कोणता आहे, हळद घ्यायची.
हळद,
आणि हा एक आहे ना मसाला, हा बघा मालवणी मसाला, तिखट मसाला, मीठ.
मालवणी आणि ह्यो
आणि हे बघा थोडं तंदुरीचं आमच्याकडे आहे, त्यामुळे ते पण टाकूया. हे बघा, हे पण थोडं मिश्रण करतोय. आणि त्याच्यात मीठ टाकायचं. अजून ह्याच्यामध्ये एक मसाला ॲड करतोय, काश्मीरी मसाला. बघा, हा बघा, अजून मीठ टाकायचं ना. सर्व तुम्ही चवीनुसार घ्या, म्हणजे जेवढं तुमचं असेल क्वांटिटी तेवढा मसाला.
मीठ, कोकम कोकम हम्म
कोकम कोकम पण टाकायचं याच्यामध्ये. आता आपलं कोकम टाकायचं, हे बघा गावठी तोडून टाकायचं.
कोकम आणि नमक
आणि त्याच्यानंतर मीठ, हे बघा टाक, चवीनुसार टाकायचं, तुमचं जेवढं असेल तेवढं टाका तुम्ही. यांचं सर्वांचं मिश्रण करून घ्यायचं. हे बघा, चमच्याने मिश्रण व्यवस्थित करायचं. तर मित्रांनो आता मॅरिनेशन करून झालं बघा, असं थोडंसं काहीतरी झालं आहे.
मिश्रण झालं.
आता हे आपण ना या कुमयाची पानं ना, कुमयाच्या पानामध्ये सर्व ठेवायचं आहे आणि पॅक बंद बांधून ठेवायचं.
हम्म
चल टाकते आता कुमयाच्या पाण्यात.
निकारे.
तर बघा मित्रांनो, आता आम्ही ते पानावर ठेवून घेतले सर्व. ही पानं का जास्त वापरली, कारण आपण निखारामध्ये टाकणार आहोत, त्याच्यामुळे ते पूर्ण जळून जातं पानं आणि ते म्हणजे राखेमध्ये पडू शकतं म्हणून पानं जास्त वापरली आहेत. आता ते एकत्र करायची पानं आणि बांधून घ्यायचं आहे, सर्व एकत्र करायची. हे बघा, सर्व एकत्र करायची पानं आणि रशीने किंवा त्याचाच बंद असतो झाडाचा, त्याने बांधून घ्यायची. हे बघा, एकदम घट्ट बांधायची, नाही तर सुटेल ते आगीने. आणि ही उरली आहे त्याची भाजी करायची कांदे आणि खोबऱ्यामध्ये. आणि हा इथे मोठला. मित्रांनो, या साईडला बघा चूल आहे आमची. इथे ह्या चुलीमध्ये तो मोठला ठेवायचा, पानाने बांधलेला, सर्व कुड्याच्या पानाने बांधलेला, त्याच्यावर निकारे वगैरे ठेवायचे.
कुड्याचे नाही, कुमिया कुमियाचे.
कुड्याच्या नाही, कुमियाचं पान. हे बघा इथे चारी साईडने निकार त्याला, म्हणजे किती पंधरा वीस मिनटं, अर्धा तास ना, वीस मिनटं, वीस मिनटं तरी ठेवायचं चांगले भाजीपर्यंत, म्हणजे त्याला आग लागली पाहिजे.
चांगले भाजे आजच्या आत वाफ
वाफ वाफेने ते शिजतं. हे बघा, चारी साईडने निकारे वगैरे ठेवायचे त्याच्या, म्हणजे ते पूर्ण वाफेने शिजणार.
आजच्या आत भाजात
हे बघा, चारी साईडने त्याला आग लागली पाहिजे, म्हणजे निखारेने निखारे लागले पाहिजे. आग नाही लागली तर चालेल, पण निखारे लागले पाहिजे, मग ते आतल्या आत शिजणार. हे बघा मित्रांनो, निखारे म्हणजे कोळसा, तुम्हाला समजणार नाही ते. लाकडापासून आमच्याकडे निखारे बोलतात त्याला आणि बाकी सगळं सर्व ठिकाणी कोळसा बोलतात. या साईडला बघू शकता मित्रांनो, आग अजून चालू ठेवली आहे. पंधरा ते वीस मिनिट, वीस वीस पंचवीस मिनिटं लागतात त्याला आतमध्ये शिजण्यासाठी. चारी साईडने निखारे ठेवायचे कोळसे, मग ते आपोआप शिजणार वाफेवर. तर या साईडला बघू शकता मित्रांनो, आम्ही चुलीमधून काढला आहे तो मोठला, म्हणजे पानांचा. खोल ग बघूया. हे बघा, इथे खोलते आई.
वाफ निघते,
हे बघा, एकदम गरम गरम झाले आहेत,
वाफ निघते.
खतरनाक असे झाले आहेत. हे बघा, आणि त्याला तिखट मीठ एकदम बारीक लागलं. हे बघा, हे बघा, हे बघा कालू, हे भारी लागतं. हे बघा, शिजले आहेत चांगले, गरम आहेत. हे बघा, अप्रतिम असे झाले. सांगतो तुम्हाला टेस्ट, खतरनाक झाले आहेत एकदम.
तर बघा मित्रांनो, त्या पानामधील कालवं अशी झाली आहेत, एक नंबर अशी झाली आहेत. मोठला बोलतात याला आमच्याकडे. अप्रतिम अशी लागतात. तुम्ही पण ट्राय करा एकदा. मित्रांनो, ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि मित्रांनो, ह्या रेसिपीला जास्तीत जास्त असे भाजा, म्हणजे कर करपली पाहिजे जास्तीत जास्त, तरच ती छान लागते. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.